नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नायडोंगरी ग्रामपंचायत हद्दीतील चौफुलीवर मृत्यूला आमंत्रण. नाशिक भुसावळ राज्य महामार्गावर येत असलेल्या नायडोंगरी गावच्या चौफुलीवर देवरामनगर, गवळीवाडा, जाधव वस्ती तसेच नायडोंगरी ग्रामस्थ व शालेय विद्यार्थी यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्ता क्रॉस व बस स्टँडवर बस उभी राहण्याएवढी देखील जागा उरत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. विशेष बस स्टँडलगत पार्किंग झोन 200 मीटरचा नियम असून देखील नांदगाव आगार बस स्थानक देखील आंधळेपणास सोंग घेत बस स्थानकाच्या नियमाबाबत दिरंगाई करत असल्याचे दिसून येत आहे. तसेच नायडोंगरी ग्रामस्थ गावालगत असलेल्या राज्य महामार्गावर स्पीड ब्रेकरची मागणी करत आहेत व रस्ता क्रॉस करतेवेळेस भीषण अपघात होण्याची दाट शक्यता गावकऱ्यांकडून वर्तवली जात आहे. तरी नायडोंगरी ग्रामपालिकेने मासिक मीटिंगवर याबाबत ठराव करून राज्य महामार्ग अधिकारी यांना कळवावे अशी आशा व्यक्त केली जात आहे. तांबोळी प्लेटकाटा ते अरिहंत ऑटो मोटर्स तसेच जय बाबाजी मित्र मंडळ चौफुली तारू तांडा इत पावतो स्पीड ब्रेकरची मागणी गावकरी करत आहेत. तरी या ठिकाणी एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण किंवा मृत्यू झाल्यावर जाग येईल का, असे प्रश्न विचारले जात आहेत. तरी त्याची तात्काळ योग्य ती दखल घेऊन गतिरोधक लावण्यात यावे. नांदगाव तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपालिका असून या संदर्भात योग्य विचार करून गतिरोधक बसवण्याचा निर्णय घेण्यात आल्यास पुढील काळात होणारी घटना थांबू शकेल, असे गावकरी यांच्या चर्चेतून माहिती समोर येत आहे. प्रतिनिधी ईश्वर आहेर, नायडोंगरी, नांदगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.